छत्रपती शाहू विद्यानिकेतन आयरे येथे शालेय निवडणुका पार पडल्या. विद्यार्थ्यांना मतदानाचं महत्त्व कळावं यासाठी या शाळेमध्ये एक आगळावेगळा उपक्रम राबवला गेला. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मंत्रिमंडळ कशा प्रकारे चालतं, मंत्रिमंडळाच्या निवडणुका कोणत्या प्रकारे होते याचं महत्त्व कळावं त्यासाठी या शाळेमध्ये शालेय निवडणुका घेतल्या गेल्या. या निवडणुकीसाठी विविध पदांसाठी अर्ज दाखल करणे, आपल्या पॅनलचा प्रचार प्रसार करणे, निवडणुकीचे चिन्ह त्या विद्यार्थ्यांना देणे अशी संपूर्ण जबाबदारी या शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्कृष्टरित्या पार पाडत संविधानावर आपला देश चालतो, देशाची घटना विचारात घेऊन या निवडणुका घेतल्या होत्या. निवडणुकीच्या काही दिवस आधी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू केली. अर्ज भरल्यानंतर काही दिवसांनंतर जे पदासाठी उभे आहेत, जे पदासाठी योग्य आहेत त्यांना चिन्ह देण्यात आलं. आपल्या चिन्हाचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांना काही दिवसांचा वेळ देण्यात आला. या निवडणुकीमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी अर्ज दाखल केले. त्यामध्ये प्रदीप कृष्णा नडगे, तेजस शिरीष शनवार, संजना धर्मेंद्र, शधा पायल शंकर धिंडा, विवेक सखाराम आसाम, चंद्रशेखर परशुराम धिंडा, रुपिका रमेश फरळे, सानिका चंदर नडगे, रोहन मोहन राबडे, अंकुश जोधारी असे अर्जदार होते. अर्जदारांना प्रचार प्रसार करण्यासाठी 2 दिवसांचा वेळ देण्यात आला होता. निवडणुका या 16 तारखेला असल्या कारणाने 15 तारखेला प्रचार प्रसार हा थांबवण्यात आला. अखेर या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचा मतदानाचा दिवस आणि हे मतदान EVM मशीनद्वारे करण्यात आलं. असे अनेक उपक्रम राजमाता जिजाऊ विकास प्रबोधन संस्था या संस्थेच्या माध्यमातून वेळोवेळी घेण्यात येतात. या संस्थेचे संस्थापक सुनील पाटील, संस्था अध्यक्ष जयश्री पाटील, प्रशिक्षक कर्मचारी वर्ग सर्व या निवडणुकीला उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक व निर्णय अधिकारी म्हणून कार्यक्रमाचे नियोजन केले. EVM mobile result button दाबून स्क्रीनवर दिसणारा निकाल प्रत्येक उमेदवाराच्या नावासह अहवाल तयार करण्यात आला आहे. 85पैकी सर्वाधिक मते 33 मते घेत कुमार रोहन मोहन राबडे या 10वीच्या विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्रीपदी बाजी मारली. तसेच कुमारी संजना धर्मेंद्र सदा हिने 20 मते घेत उपमुख्यमंत्रीपद पटकावले. निकाल येताच विद्यार्थ्यांनी हा एकाच जल्लोषात नाचत ते होते. सार्वत्रिक निवडणुकीप्रमाणे ही लोकशाहीची प्रक्रिया विद्यार्थ्यांनी पार पाडली. मंत्रिमंडळ निवडणूक ही EVM mobile ॲप्लिकेशनचा वापर केलाय. सदर जबाबदारी ही कोर सर यांच्याकडे देण्यात आली होती. त्यांनी ती यशस्वीरित्या पार पाडली. झोनल अधिकारी म्हणून चव्हाण सर यांनी जबाबदारी पार पाडली. सर्व चित्रीकरण जबाबदारी पांडुरंग पगार व यज्ञेश्वर आहिरे यांनी पार पाडली. त्यासाठी होणारे प्रत्यक्ष नियोजन छत्रपती शाहू विद्यानिकेतन आयरे शाळेचे येथील मुख्याध्यापक PM Rukari sir, BN Bharsat sir, GA Kor sir, RR Ahire, RK Chavan sir, PS Pagar, YM Ahire व विद्यार्थ्यांनी आनंदमय व आगळावेगळ्या निवडणुकीचा कार्यक्रम उपक्रम पार पाडला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी नितीन साळवे, मोखाडा, पालघर.
त्यांची जे मतदार प्रत्येक एकूण 14 मतदान पडलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरे उमेदवार प्रदीप कृष्ण नडगे यांना 4 मतदान पडलेलं आहे. नंतर तिसरे मतदान, नंतर चौथे ते सॉरी तिसरे तेजस शिरीष शनिवार यांना 0 मतदान पडलेलं आहे. त्याच्यानंतर चंद्रशेखर परशुराम दिंडा यांना 1 मतदान पडलेलं आहे. त्याच्यानंतर विपुल अंकुश जोगारी यांना 7 मतदान पडलेलं आहे. त्याच्यानंतर पायल शंकर दिंडा यांना 6 मतदान पडलेलं आहे. त्याच्यानंतर रुपिका रमेश फळे. तीन जे दोन उमेदवार आहेत त्याच्यामध्ये सर्वात 2 नंबरचं नाव घेतो आधी, ज्यांना दोन नंबर पसंतीचा क्रमांक भेटला आहे असे संजना धर्मेंद्र शदा यांना 20 मतदान पडलेले आहे. त्याच्यानंतर ज्यांना सर्वात जास्त असं विक्रमी मतदान पडलेलं आहे असे आजचे आपले विजेते रोहन मोहन राबडे यांना 33 मतदान पडलेले आहे. तर हे प्रचंड मतांनी आपल्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये, शालेय सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रचंड मतांनी विजयी झालेले आहेत. आणि प्रबोधन संस्थेतर्फे मुलांचा मुख्यमंत्री म्हणून रोहन मोहन राबडे व मुलींचा मुख्यमंत्री म्हणून संजना धर्मेंद्र सदा या दोघांचं आमच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि संस्थेतर्फे सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.